अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे,
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे,
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊ जिजाऊ या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
राष्ट्रमाता राष्ट्रमाता जिजाऊ राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामधून ही पालखी आलेली आहे. जिजाऊंच्या जिल्ह्याला, जिजाऊंच्या जन्मभूमीला साजेशी अशी पालखी या ठिकाणी आलेली आहे. त्यांचं जरा टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. या संपूर्ण टीमचं टाळ्यांच्या गजरात. चला पुढे चला, चला पुढे घ्या पालखी.
आ राष्ट्रमाता जिजाऊंची पालखी आगमन झालेला आहे, म्हणून मा जिजाऊने दिया हमें माझी
छत्रपती संभाजी महाराज यांचं विचारपीठावर आगमन होत आहे.
हॅलो,
त्यासोबत युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती हे देखील विचारपीठावर येत आहेत.
हॅलो, मिलिंद भोसले.
शाहीर राजेंद्र कांबळे.
अरे शिवरायांचा वारस आला, रयतेचा राजा. अरे हा राजा माझा संभाजी राजा.
रयतेचा राजा माझा संभाजी राजा,
अरे रयतेचा हा राजा माझा संभाजी राजा.
मुजरा मानाचा शाहीराजा,
महाराज भूचा चरणा,
मुजरा मानाचा शाहीराजा, महाराष्ट्र भूचा चरणा. आता शहाजीचा बाळ वीर परिकंदाचा रयतेचा करीत असे प्रतिपाळ, शिवबाला पाहून कापतो काळ विराजी,
शिवबाला पाहून कापतो काळ विराजी, शिवबाला पाहून कापतो काळ विराजी.
अन स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार,
मावळे झाले तयार, मावळे झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना झाली अमर.
हे काळी एक तरी काळी.
वंदिला जय जय छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला, जय जय छत्रपती बोला. विश्वमन पुकारता नृप सभांगणी क्रमिला, चांदण्या उधळीत गगन फुला, चांद पुरुष वंदिला. विश्वमंडपी भरत भूमीचा विश्व पुरुष वंदिला.
ऐकवित घुमला तिन्ही लोके. मंत्र राजमाता न्याय नंदलाला, उमाळा अनुरेणुस आला, उमाळा अनुरेणुस आला. जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला. जय जय छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला, जय जय छत्रपती.